आपल्याला माहितीच आहे की गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. मोदक म्हणजे आनंद, गोडवा आणि पूर्णत्वाचं प्रतीक. पण तुम्हाला माहिती आहे का की आपण बाप्पांना एकवीस मोदकच का अर्पण करतो? चला तर मग जाणून घेऊया या एकवीस मोदकांची कथा. एक पौराणिक कथा सांगितली जाते की गणपती बाप्पांना देवी पार्वतीने एकवीस प्रकारचे नैवेद्य बनवून दिले. बाप्पांनी ते नैवेद्य स्वीकारले, त्यात मोदकही होते. मोदक बाप्पांना सर्वात जास्त आवडले. बाप्पांनी त्यांच्या आईला सांगितले की हा मोदक मला सर्वात जास्त प्रिय आहे. जे कोणी मला एकवीस मोदक अर्पण करेल तर जणू मला सर्व नैवेद्य अर्पण केल्यासारखं होईल आणि मी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करीन. त्या दिवसापासून सुरू झाली ही एकवीस मोदकांची परंपरा. आणि एक आध्यात्मिक कथा देखील सांगितली जाते की या एकवीस संख्येमागे आपल्या शरीर मनाचे एकूण एकवीस अवयव आहे. पाच ज्ञानांद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच प्राण, मन, बुद्धी, अहंकार, चिंता असे एकवीस एकवीस मोदक अर्पण करणं म्हणजे आपलं संपूर्ण शरीर, मन आणि आत्म्याने गणपती बाप्पाला अर्पण होणं. बाप्पाला एकवीस मोदक अर्पण करणे हे केवळ प्रसाद देणं नसून आपल्या संपूर्ण भक्ती, प्रेम आणि समर्पणाचं प्रतीक आहे.